मी आजपासून डेली व्लॉगिंग सुरू करतोय. मोठे व्हिडिओ, छोटे तर मिनी व्लॉग तर मी टाकायचोच, पण आजपासून डेली सुरू करतोय मोठे व्हिडिओ. का बरं मी सांगतो, तर एक मिनिट. हां, तर मी विचार केला की रोज छोटे व्हिडिओ मी टाकतोय, प्रयत्न करतो टाकायचा, जसे जमतील तसे टाकतोय, पण मग त्याच्यामध्ये त्या एका मिनटामध्ये मला खूप काही दाखवता नव्हतं येत आणि खूप काही टाकता नव्हतं येत, कारण ते मग खूप जास्त लेंदी आणि खूप जास्त काय म्हणतो आपण एक अननॅचरल प्रोसेस होऊन जायची. तर मग मी विचार केला की गणपती काल बसलेले, तर मग श्री गणेश आपण गणपतीमध्येच करून देऊ. चॅलेंज घेतलेलं आहे, पहिल्यांदा बघू गणपतीचे पूर्ण दहा दिवस करून बघू. यावेळेस गणपती बारा दिवसांचे, पहिले दहा दिवस करून बघू, ते झाले तर पुढं महिनाभर करून बघू. डेली मोठे व्हिडिओ टाकू, प्रयत्न करून बघू. इंजेक्शन घेऊन झाले, आज दोनच घेतले, तर आता गाईंचं खाद्य घ्यायचं आहे, कांडी ती घ्यायला जायचं आहे. आत्याच्या घरी नवीन गाडी घेतलेली आहे, ही गाडी. तर तिला नारळ फोडायचं आहे, तर नारळ सोलून घेऊ एकदा. निघतच नाही याची साल्ट. निघाला. डन. आणि मी असा प्रयत्न करतोय की जे डेली व्हिडिओ मी टाकल त्याच्यामध्ये मी थोडंफार फिल्म मेकिंग टाईपमध्ये बनवल, म्हणजे थोडं सिनेमॅटिक, थोडंसं असं जसं हम्पीच्या व्हिडिओमध्ये मी केलेलं होतं तशा टाईपमध्ये बनवल. नॉर्मली असं नाही करणार की कॅमेरा हातात घेतला आणि लगेच सुरुवात करून दिली, थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करेल मी, प्रयत्न करेल, कारण डेली करतोय, मला माहीत नाही काय अडचणी येतील कशी येतील, तर ते पण मी ट्राय करणार आहे. कारण मला असं नॉर्मल नाही करायचं आहे की उठलं आणि केलं सुरुवात, तसं नाही करायचं आहे, त्याच्यामुळे मी हे करतोय.